माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी आता चाललेले आहे माझ्या फटाक्यांच्या स्टॉलवरती. तर म्हणलं जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ काढावा की मलाही तुमची सगळ्यांची आठवण येत असते आणि सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काही दुःख चालू आहे बरं का. आपल्या आसमा दिदीचे पण हात पण खूप जळाले आहेत पाण्याने आणि अक्षयदादांच्या पण घरामध्ये छोटंसं बाळ, त्यांच्या भावाचा मुलगा पण एक्सपायर झालेला आहे. तर खरंच भरपूर साऱ्या गोष्टी आहेत आणि माझं पण फटाका स्टॉल जे टाकलं होतं तर त्याला पण रस्त्यामुळं काढावं लागलं, पुन्हा त्याच्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या, पुन्हा आता टाकावं लागलं. तर ह्या सगळ्या गोष्टींना म्हणतात ना फेस करावं लागतं आपल्याला आणि जीवन हे असंच असतं आणि रडूनही काही होत नाही, परंतु म्हणतात ना डोळ्यातून आपोआप अश्रू पण येत असतात आणि ते आले पण पाहिजे, त्याविषयी आपण आपलं दुःख पण विसरत नाही. तर तुम्ही सगळ्यांनी मला इतकं छान प्रोत्साहन दिलं आणि छान पद्धतीने पुन्हा मला उभा केलं. म्हणतात ना भले एकमेकांना काही आपण एक रुपयाचा कोणी कोणाला मदत करत नाही, परंतु जे काय आपलं एक नातं तयार होतं तर त्याच्यामुळं खरंच मी म्हणते की सगळ्यांची मी पण आभारी आहे. आणि सगळ्यांनी आपापले जे जे काही प्रॉब्लेम येतील जीवनामध्ये तर त्याला थोडंसं फेस करा आणि त्याच्यातून कसं बाहेर मार्ग काढता येईल तर ते नक्की तुम्ही बघत जावा. आणि कारण की लाईफ आपली म्हणतात ना देवाने इतकं छान आपल्याला जीवन दिलेलं आहे, परंतु म्हणतात ना एक माणूस दुसऱ्या माणसाला पुढं जाऊन देत नसतो किंवा त्याच्या अडचणी भरपूर साऱ्या येत असतात, काही ना काही त्रास होतच असतो लाईफमध्ये. तर सगळ्यांनी तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या आणि सतर्क राहा, परंतु आणि सगळ्यांनी चांगले राहा आपापल्या घरी. जरी काही जरी झालं तरी पण चुकीचं पाऊल कोणी उचलू नका, हीच मी प्रार्थना करते सगळ्यांना. आणि तुम्ही सगळे चांगले राहा बरं का. जास्त व्हिडिओ मोठा करणार नाही, कारण की म्हणतात ना मोठा व्हिडिओ बघण्यासाठी खूप त्रास होतो बरं का. आणि बघा आराध्याला बघा किती झोप आलेली आहेत. आराध्या मामा लोकांना मावशी लोकांना हाय कर बरं सगळ्यांना, कर बरं सगळ्यांना हाय, हाय कर आराध्या. आणि आराध्याला बघा, आराध्याचा मूड खरंच खूप खराब असतो बरं का. तिला असं वाटतं मम्मीने नुसतंच कडावर घ्यावं. आता कडावर घेऊन बघा माझे हात तर एकदम गळूनच गेलेले आहेत, परंतु काही प्रॉब्लेम नाही, चालायचंच, आपलं लेकरू आहे. आपण दुसऱ्याच्या लेकरांना कडव घेताना म्हणू शकतो बाबा उतर खाली, परंतु स्वतःच्या लेकराला आपण म्हणू शकत नाही. तर काही प्रॉब्लेम नाही. तर सगळ्यांनी चांगले राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि असं नाही की मी ज्यांचे नाव घेत आहे तर तेच माझ्यासाठी खरंच इम्पॉर्टंट आहेत. तर सगळ्यांनीच म्हणतात ना माझी पूर्ण यूट्यूब फॅमिली आणि माझी पर्सनल फॅमिलीसुद्धा माझ्यासाठी तेवढीच इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळे सगळ्यांनी चांगले राहा आणि आपापल्या घरी राहून व्यवस्थित म्हणतात ना Stay Home, Stay Safe, त्या पद्धतीने सगळ्यांनी चांगले राहा. चला तर मग आता बाय बाय, मोठा व्हिडिओ करत नाही, बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. करा रो बाय, कर ना बाय. आराध्याला बाय म्हणलं ना कर, तर करत नाही आणि नंतर पुढं गेल्यानंतर व्यक्ती मग बाय बाय करते. चला तर मग आता म्हणू नका बरं का व्हिडिओ रडतानाचे होते म्हणून नाही बघितले. तर हसतानाचे पण व्हिडिओ मी नेहमी टाकत असते, मी रडतानाचे व्हिडिओ टाकत नाही एकसुद्धा. त्यामुळं सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी व्हिडिओ बघत जा. चला तर मग आता बाय बाय, एक भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मला असं वाटत असतं बरं का, आरू बघा काहीतरी करते, आणि बरं झालं आराध्याने पण बाय केलं तुम्हा सगळ्यांना. चला तर मग आता बाय बाय. बाय बाय कर mamma. Bye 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 bye. <laughs> चला बाय बाय. जरा हिचा ताटा पण बघून जावा बरं का तुम्ही सगळ्यांनी, म्हणून थांबवलाय बरं का, नाही तर म्हणताना बाय बाय म्हणते जातच पण नाही, तर ह्यासाठीच नाही केले. चला तर मग आता खरंच बाय बाय करणार आहे, बंद करणार आहे.